सत्तावीस साडे दहा.
अरे हो, <laughs> कोणती व्हेरायटी?
शेतकरी आता मोरलेडा.
मोरलेडा. हा का? किती तोडा आहे दादा मालाचा?
हा तिसरं आहे.
सात हजार रुपये गेला आज. चला, चांगला गेला. घ्या. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ओके.
गाव?
जाते का?
धन्यवाद. किती गेला?
सहा हजार.
बघू ले. सात हजार आहे हो. सात हजार. हा सारखं बाजूला. सात हजार रुपये क्विंटल. घ्या. माऊली, कोणती व्हेरायटी?
सिमिनस.
हा.
सिमिनस.
हे घ्या लेबल. माल बघू दे एकदा. आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. चांगला भाव गेला तुमचा. आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. किती तोडा दादा?
हा पहिलाच पुढे ना.
घ्या बा. भाजीला चालवली.
काय रे, पहिला दिवस आहे का?
ब्याऐंशी.
मी असल्यावर दहा पोती जादा घेतोय.
वा, काय भाव गेला?
आठ हजार शंभर, तीनशे, चारशे, पाचशे.
चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव, नऊ हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आठ हजार आठशे,
साडे पंच्याण्णव, नऊ हजार. लेबल द्याव.
एक्क्याण्णव,
नऊ हजार पाचशे पन्नास.
चौऱ्याण्णव, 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 चौऱ्याण्णव.
नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता. तीन हजार चारशे रुपये क्विंटल. तीन हजार चारशे.
हो, आज काय भाव काढला?
तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅक आहे का हो? तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
आंबोली, त्र्यंबकेश्वर.
आंबोली. धन्यवाद. तीन हजार नऊशे. चार हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चार हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक पाहू शकता. चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चार हजार सहाशे. माऊली, लेबल बघू. चार हजार सहाशे रुपये. हे घ्या.
दोन वेळा एक्कावन्नशे रुपये
एकावन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. पाच हजार शंभर रुपये क्विंटल सुपर माल. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार सहाशे रुपये क्विंटल मोठी साईज माल केलेला आहे. सोळाशे रुपये क्विंटल. बीट एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. बीट. नमस्कार माऊली. दोन हजार शंभर रुपये क्विंटल, दोन हजार शंभर रुपये क्विंटल. तीनशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी बाय तीनशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. माऊली, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त पाच रुपये सहा रुपयापर्यंत.
सात रुपयापर्यंत आहे. आणि कमीत कमी?
पाच ते सहा रुपये, कमीत कमी दोन रुपये अडीच रुपये.
धन्यवाद. तीनशे ऐंशी रुपये.
आलं थांबा मी द्या उद्या युट्यूबला टाकून.
हा, आजच येईल, आजच.
कुठं सुरुवात कुठं कुठं येईल?
ओ, व्हेरायटी कोणती हो माऊली? दादा, व्हेरायटी कोणती दादा?
हा काय होय, रेट कोणती?
व्हेरायटी कोणती आहे?
सुकृती. सुकृती सुकृती सुकृती.
हा, काय भाव गेली आज? पाचशे.
पाच पाच रुपये.
पाच रुपयात काय प्यायचं? चहा प्यायचा का जेवण करायचं?
काही नाही, चहा बी नाही, चहा बी नाही, दहा रुपयामध्ये चहा.
पाचशे रुपये क्विंटल. ठीक.
नहीं तो उधर से अच्छी देगी ना, नहीं तो उधर से अच्छी बोली भाई.
झिरो टू किती गेली? पाचशे ऐंशी. झिरो टू व्हेरायटी पाचशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
एक बोरी एक बोरी में एक एक को भी एक एक
पाचशे ऐंशी रुपये क्विंटल झिरो टू व्हेरायटी. आधार आहे हो.
ज्ञानेश्वर भगत.
हा, नमस्कार माऊली. किती माल आणला आज?
चोवीस गोण्या.
चोवीस गोण्या. कोणती व्हेरायटी?
सेम.
सेंट. काय भाव दिला दादा कोबीला आज?
सात रुपये.
सातशे रुपये क्विंटल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पाडवाडी.
कुठं आले?
खानगाव पाडळी.
थानगाव पाडळी. तालुका?
हां, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. सोबती आहेत का?
सात रुपये.
सात. तुमचे काय भाव गेली?
आमची एकच आहे.
एकच आहेत का? धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती? वीर ना?
नाही, सेम.
Saint variety. शेवटचा तोडा आहे का? इथे नव्हतेच आहे ना?
नाही नाही, ते शार्क
मग एकोणतीस गेली ना आज? शार्क वन आहे ना? एकोणतीसशे रुपये क्विंटल. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
जाधव म्हणून दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. माल
एक वाला कौन है ये है क्या?
कोणती व्हेरायटी आहे? तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एक लाल मध्ये.
हो, कोणती व्हेरायटी? नव्हतेच.
हा,
मग शार्क वन तलवार
तलवार. हा, तलवार आहे.
नाव गेले बा विसरून.
माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी मिरचीची?
तलवार.
काय भाव गेली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे रुपये क्विंटल. तलवार व्हेरायटी. चला चांगलं गेलं. काय जास्त भाव जातोय आता. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. तेराशे रुपये शेकडा मेथी. तेवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मेथी. दोन हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे मेथी. अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. अकराशे रुपये शेकडा शेपू. एक किलो दीड किलो प्लस जोडी अकराशे रुपये शेकडा. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे पंच्याऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे पंच्याऐंशी रुपये शेकडा, सातशे पंच्याऐंशी रुपये शेकडा. नमस्कार, तुमची आहे का? सातशे पंच्याऐंशी. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी
व्हरायटी हरितमा.
हरिआत्मा.
हरितमा हरितमा.
हरिआत्मा. चला धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. काका व्हेरायटी कोणती आहे? रामशेज. रामशेज. नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर
जाते सगळे इथं.
अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मोठी साईज दोन किलो प्लस जुडी आहे मित्रांनो. अकराशे रुपये शेकडा.
खर्च नाही ना, तीनशे रुपये पाहिला शेकडा, दोन हजार रुपयाचं डिझेल, दोन हजार डिझेल बोलवलं ते बघ समोर उभे पंजाब पासिंग.
काढायला हां
हा काय काय परवडत त्याला?
नाही परवडत. जुडी बघा किती मोठी एकदम. अकराशे रुपये शेकडा. चौदाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर चौदाशे पाच रुपये शेकडा. चौदाशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर झालेली आहे. चौदाशे पन्नास रुपये शेकडा कोथिंबीर.
सत्तावीस साडे दहा अठ्ठावीस तीन हजार दहा साठ पंच्याहत्तर
एकतीसशे रुपये शेकडा गेलेले मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर एकतीसशे रुपये शेकडा.
एकतीस. तीन हजार. एकतीस. साडे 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 नव्वद.
बत्तीस, पाच, साडेबत्तीस, पंचावन्न, तेहतीस, पाच, साडेतेहतीस, पंचावन्न, तेहतीस, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, चौतीस, पाच, चौतीस, दहा, पंधरा, साडे चौतीस, पंचावन्न, पस्तीस, पाच, पस्तीस, पाच, पस्तीस दहा, पस्तीस पंधरा, साडे पस्तीस, पंचावन्न, पस्तीस साठ, पासष्ट,
नाही. साठ. सत्तर. पंच्याण्णव. चौतीस. हा परत बोल बच्चे तोडून.
पस्तीस ऐंशी, नव्वद, छत्तीस, पाच, साडे छत्तीस, पंचावन्न, चौतीस, पाच, साडे चौतीस, पंचावन्न, चौतीस पंचावन्न एम पी.
चौतीसशे पंचावन्न रुपये शेकडा दुसरं वक्कल गेलेलं आहे मित्रांनो. माल.